Hi guys, good morning. काल मी ब्लॉग केला ना 2 दिवस, आज बनवणार आहे, कारण आता गौरी येतील, तर गौरीची तयारी तुम्हाला दाखवते आज. ते खेळतायत, माया आलाय पत्ते खेळायला. हे बघा.
ए आई.
पत्ते खेळतायत सगळीजण. हा, ए बरोबर आले माया.
बरोबर.
आता हे वाट चार.
नंतर
नंतर चार येणार, दोन आणि मग.
गुड्डी पॅक आहे आमची, गुड्डी पॅक झाली. पत्ते खेळतो, पत्ते काहीच चांगलं नाही आहेत. बघा निक्या, निक्या आज बनियन घालून बसलाय. निक्याला आज कपडे भेटले.
नशीब कपडे.
घेऊन झाले ना आता. आता सगळी जेवायला बसतात. वाजले किती? कुठे वाजलं का ती? 3 वाजले. आता जेवण झाल्यावर रम्मी खेळायची आहे.
रम्मी रम्मी नाही खेळायची.
हा हर्षवर्धन जाम चिरतो. गुड्डीने अजून आंघोळ नाही केली. भैया आलाय मच्छी घेऊन. हे बघा, मच्छी घेऊन आला भैया. आमचा गणपती आहेत अजून. भैया गया, गया भैया गया. हा कसा बोलता करतो. रुद्राला आमच्या बोलताच येत नाही. मारामारी झाले बघा, मामा भाची, मामी भाची. हे बघा जेवताना बघा, म्हणून ठेवलं ते निक्या बघा. ए म्हणू रडली, म्हणू रडली, रडली म्हणू. फुल तमाशा हे जगा. हे बघा भांडीवाले, भांडीवाले. पापड चालता पापड. ए रुद्र, तू पाय आतरो यान जे, आतरो यान यान यान. म्हणून रडली. बघा गाईज, आमच्या घरात हे बघा गणपती घरात आहे. ते बघा यांची भांडणं, मामा भाची. हा रुद्र. गाईज बघा बघा, म्हणू बघा, हे पण म्हणू म्हणू फुल भांडणं. बघा केवढी भांडणं झालेत बघा यांची.
ठेव टोका उठते, ठेव.
फुल भांडणं. आजच्या ब्लॉग मध्ये भांडणच आहे आमच्या.
जमणार तासभर भरला ना, मी फेकून देईन.
इकडे बघा.
पहिलाच सांगतो. हो भाऊ, कोंडल बिंडल तुम्हाला मी रमत का?
आम्ही चाललो आता गौरीला सजवायला. काकींनी बोलवले, जाता त्यांच्या घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला. गौरीला साडी बिडी घालायची आहे.
गुड्डी बघा, गुड्डीचा अवतार बघा काहीच आहे.
मम्मी खाली.
गाईज, आता आम्ही गौरीची तयारी करतोय, साडी बिडी घालतोय. त्यांची ते गौर आहे. हे बघा, आता सगळी तयारी झाल्यावर दाखवतो तुम्हाला.
आता तू काय करते?
साडी घालते गौरीला.
बाजूला बोला बाबा रुद्र.
आता त्या गौरीला साडी घालते. हे बघा, आई बघा, इथं मनू आहे, हर्षवर्धन आहे आणि ही तुझी बहीण आहे आणि तुझी मम्मी आहेत.
ते दाखव गणपती.
हे बघा. हे बघा.
अरे पागल, मी बघ मध्येच मोबाईल वरती गेला.
हे बघा, हा गणपती आहे आणि हे गौरीचं ते. हे बघा.
धरू का मी?
हा मकर आहे पूर्ण.
आधी ते थोडा एक पदर सोडावा लागेल ना, फिरवून घ्यायला. फिरवून घ्यायला. त्याचं नाव वाटतंय तेवढं, पण लई हे राहते. पिन लावा नाही तर नाही लावा.
आमची आई तर गौरीला साडी नेसवते.
काय दिसतंय का आधी?
आई तर तोंड दिसते ना. आईला दाखवते. दिसली मम्मी.
हाय, सुतळ बांधायचं का? का घेऊन गेला का चाचा सुतळ्या? वरी आता कपाटावर काढ द्या का सुतळ्या? काढू सुतळ काढ द्या. हळू घे मुकुटच्या बाजूचे. पोराच्या पुरीला लावताना आणि पुरीच्या पोराला लावतात. हा, गोट घातल्याने मग.
पदर मोठा आहे ना?
हा.
येईल ना?
काही जे बघा, एक आत्ताशी झाले. किती वेळ झाला? अर्धा तर एक तास झाला आम्हाला, एक तास व्हायला. आता दुसरी घेतली सजवायला. अजून साडीच घालून झाले, सजवली नाही. आदूला बोलवले आम्ही, आदू आले. आता बघा काय करते.
आता मग बाहुल्या नटवतोय.
बावल्या नटवते. हे बघा, आमची किती उशिराने झाली, अजून रेडी नाही झाले, लावायची वरती. दोन आहेत. आता हे काय आहे?
हे बाळ त्यांचे.
त्यांचं बाळ आहे. गाईज, आता झाले सजून. हे बघा, 5 तास गेले आम्हाला याच्यात सजवायला. फर्स्ट टाइम सजवले मी तर. आता आम्ही चालले घरी, घरी चाललोय जेवायला. टाइम झालाय जाम, खूप वेळ झालाय मूर्ती सजवायला. गौर फर्स्ट टाइम सजवले मी. मेनू बनवलाय. गवारची भाजी आहे, डाळ आहे, जिरा राईस, भात आणि काय केलंय ग हे? काय, चपात्या केल्या, चपात्या. जेवायला या सगळी जणी जण. Good night. आता आम्ही झोपतो. बघा, पत्ते खेळतो थोडा उशीर, नंतर झोपणार आहे. आता ब्लॉगला इथे संपवतो. उद्या परत भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला. आज म्हणून खूप मारामारी केले, सगळे नाचले बिचले. ते नाचण्याचं नाही टाकलंय फक्त मनूची, आज मनूची आणि मामाची जरा थोडी झालेले मचमच ते टाकलेले, ते बघा. चला, गुड नाईट. व्हिडिओला काय गुड्डी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बेल आयकॉनला प्रेस.
आणि कमेंट करा. ते पण चांगली कमेंट करा, वाईट नका करू. Bye, good night.